हे बघा इडली किती मस्त झालेली आहे, चिकट चिवट अजिबात झालेली नाही आहे, मऊसूद झालेली आहे. सांबार परफेक्ट झालेला आहे, चटणी पण खूप मस्त झालेली आहे, अगदी हॉटेलसारखी झालेली आहे. अशी परफेक्ट इडली सांबार आणि चटणी बनवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये इडली सांबार आणि चटणी बनवण्याची स्टेप बाय स्टेप पद्धत सांगितलेली आहे. हा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर दुसरा कोणताच तुम्हाला व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची इडली कशी झाली ते मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. वेळ न घालवता आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Triguna's Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मऊसूत लुसलुशीत इडली. त्यासाठी मी हे 3 वाटे तांदूळ घेतले. हे रेशनचे तांदूळ आहे. तुम्ही कुठलाही जुना तांदूळ किंवा इडलीचा तांदूळ मिळते तो घेऊ शकता. 1 वाटी उडदाची डाळ घेतली, म्हणजे हा सोला आहे, याचे साल वगैरे काढलेले आहेत. हे 1 वाटी घेतली. 1 वाटीपेक्षा थोडे कमी जाड पोहे घेतले आणि अर्धा चमचा मेथी दाणे घेतले. हे प्रमाण 3 ते 4 जण जर घरात असले तर त्यांच्यासाठी इडली परफेक्ट होते. तुमच्या घरात जर जास्त व्यक्ती असतील, जास्त व्यक्तीसाठी करायचे असेल तर तुम्ही जास्त घ्यायचे. हे 2 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेते. 2 पाण्याने तांदूळ धुतले हे. आता पाणी टाकून ठेवते याच्यामध्ये आणि झाकून ठेवते. त्याचप्रमाणे 1 वाटी उडदाच्या डाळीचा सोळ घेतला, छोटा अर्धा चमचा मेथी दाणे. हे डाळ पण 2 पाण्याने धुवून घेते स्वच्छ. 2 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतली. आता याच्यामध्ये पाणी टाकून ठेवते, झाकून ठेवते. हे दोन्ही पण 10 ते 12 तास भिजत ठेवते, म्हणजेच रात्रभर सुद्धा भिजत ठेवू शकतो आपण. हे बघा तांदूळ आणि डाळ रात्रभर भिजत ठेवले होते, जवळपास 10 ते 12 तास भिजत ठेवले आपण. डाळ पण अशीच भिजत ठेवली होती. आता याच्यातलं पाणी काढून घेऊ. पाणी काढून घेते तांदूळातलं सर्व.
डाळीतलं पाणी काढून घेते. हे तांदूळातलं पाणी आहे, हे आपण झाडाला टाकू शकतो. हे जे डाळीचं पाणी आहे हे आपण तांदूळ आणि डाळ बारीक करण्यासाठी घेऊ शकतो, याचा वापर करू शकतो आपण, कारण की हे जे डाळीचं पाणी आहे यांना पीठ लवकर फर्मेंट होते. मिक्सरचं भांडं घेतलं, हे एकदम लहान आणि एकदम मोठं असते ना, तर त्याच्या मधातलं मधलं भांडं घेतलं मी. मधल्या भांड्यात छान बारीक होते. आता डाळ वाटून घेते. सुरुवातीला डाळ वाटून घ्यायची, कारण की डाळ चिकट असते, त्यामुळे आधी डाळ वाटून घ्यायची. डाळ वाटण्यासाठी आपल्याला पाणी लागलं तर आपण या डाळीतल्याच पाण्याचा वापर करू शकतो. पळीभर पाणी घेते आणि मिक्सरला वाटून घेते डाळ. हे बघा, डाळ बारीक करून घेतली, अशी बारीक करून घ्यायची. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ बारीक करून घेते. थोडंसं पाणी घेते टाकून. डाळ आपण बारीक वाटली, परंतु तांदूळ आपल्याला रवाळ वाटायचे आहे. तांदूळ असे वाटून घेतले, हलके रवाळ आहेत हे, एकदम बारीक नाही आहे. हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता मी हात स्वच्छ धुवून घेतले आणि हातानं 5 मिनिटं तरी फेटून घ्यायचं. हे छान एकजीव करून घ्यायचं. डाळ तांदूळाचं जे आपण काढून घेतलेलं आहे बॅटर, ते आता फेटून घ्यायचं असं, त्यामुळे पीठ छान फर्मेंट होऊन येईल. 5 मिनिटं तरी ही प्रोसिजर करायची, एकाच दिशेने करायची. आता हे पीठ फर्मेंट होण्यासाठी झाकण ठेवते. झाकण असं हलकं ठेवायचं, जास्त पीठ नाही ठेवायचं, त्यामुळे हवा खेळती राहते आणि पीठ चांगलं फर्मेंट होते. आता 6 तास असं झाकून ठेवते मी. 6 तास झालेले आहे. हे बघा, इडलीचं पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे. आता जे हे पोहे घेतले होते आपण, जाड पोहे, त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि हे 5 मिनिटानंतर मिक्सरमधून काढून घेते, थोडेसे नरम झाले की. इडलीचं बॅटर पाहिलं आपण, पोहे पाण्यात टाकून ठेवले. आता सांबाराच्या इकडे ओढू. सांबार करण्यासाठी 1 वाटी तुरीत डाळ घेतली, 2 चमचे मसूर डाळ घेतली, 2 चमचे मुगाची डाळ घेतली.
तुरीची डाळ टाकून घेते, मसूरची डाळ आणि साल काढलेल्या मुगाची डाळ. आता स्वच्छ 2 पाण्यानं धुवून घेते. ही डाळ 2 पाण्यानं धुवून घेतली. आता याच्यात मी घेतले कवळं घेतलं, सिमला मिरची घेतली, लौकी घेतली, 2 मोठे कांदे कापून घेतले, 2 मोठे टमाटे घेतले बारीक काप करून. याच्यामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगा सुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं मी सोबतच कुकरमध्ये टाकून घेते. टोमॅटो, कांदा, कवडं, लौकी, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गाजर वगैरे तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. 1 वाटी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आणि मसूरची डाळ मिळून 1.5 वाटी झाले होते. आता 3 वाटे पाणी टाकते, म्हणजे दुप्पट टाकते. थोडंसं मीठ, हळद आणि हिंग, 2 पळीभर तेल टाकते. हे शेंगदाणे तेल आहे आणि मिक्स करून घेते. कुकर बंद करते. 3 शिट्ट्या होऊ देते. नारळाची चटणी करण्यासाठी 1 वाटी नारळ घेतला. हे ओलं नारळ आहे, याचे काप करून घेतले. फुटाण्याची डाळ घेतली 3 चमचे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आल्याचे तुकडा घेतला, काही लसूण पाकळ्या घेतल्या, चवीनुसार मीठ घेतलं, साखर. हे चिंच मी भिजत घातली होती पाण्यामध्ये, ते चिंचेचं पाणी टाकून घेते आणि कोथिंबीर घेते, वाटून घेते. आता हे बघा, पाणी न टाकता मी हे सगळं असं वाटून घेतलं. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं. हे बघा, खोबऱ्याची अशी पेस्ट करून घेतली. तुम्ही याच्यापेक्षा पातळ घट्ट ठेवू शकता. आता याला तडका देऊ. तडका देण्यासाठी मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि थोडंसं हिंग टाकला. अशा प्रकारे ही ओल्या नारळाची चटणी तयार आहे. आपली आता नारळाची चटणी झाली. आता आपण हे पाहू डाळ शिजली का आपली. हे बघा किती छान शिजलेली आहे. अशीच पाहिजे आपल्याला. आता फोडणी देऊ याला. कढईमध्ये मोठे 3 चमचे तेल टाकलं. आता बिलकुल थोडीशी मेथी दाणे टाकते, मोहरी टाकते, मोहरी तडतडली, आता जिरं टाकते आणि हे अद्रक लसूण जी ताजी पेस्ट आहे ते टाकते. शेजपान टाकते, एक पत्ता टाकते शेजपानाचं आणि मिक्स करून घेते. काही लाल मिरच्या टाकते आणि कांदा टाकते. कांदा वगैरे चांगला होऊ द्यायचा. हिंग टाकते थोडासा, हिंगामुळे टेस्ट छान येते. आणि कढीपत्ता टाकते. मिक्स करून घ्यायचं. धने पावडर टाकते. हे बघा कांदा पण चांगला झालेला आहे. आता हळद आपण डाळ शिजताना टाकली होती, परंतु फोडणीत पण मी हळद टाकते थोडीशी. ही काश्मीरी लाल तिखट आहे, ही कलरसाठी टाकते. लाल तिखट झणझणीत लाल तिखट आहे, तिखटपणा येण्यासाठी टाकते. सांबार तिखट असला की खूप चविष्ट लागते. आता हे सुके मसाले होऊ देते. 5 चमचे मी सांबार मसाला घेतला, त्यातला अर्धा टाकते, अर्धा राहू देते आणि अर्धा नंतर टाकते. 2 चमचे पाणी टाकते. पाणी टाकलं की मसाले जडत नाही, करपत नाही आणि तरी पण छान येते. 2 ते 3 चमचे गरम पाणी टाकलं, त्यामुळे मसाले करपत नाही आणि तरी खूप छान येते, टेस्ट पण छान येते सांबाराची. आता चवीपुरतं मीठ टाकते. याला 1 ते 2 मिनिट छान होऊ द्यायचं. जोपर्यंत तेल सुटत नाही साईडनं तोपर्यंत मसाला परतत राहायचं. आपल्याला याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. थंड पाणी टाकलं तर तरी येत नाही. हे बघा किती छान तवंग आलेला आहे लाल तिखटाचा, मसाला पण छान झालेला आहे. याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेते आणि मिक्स करून घेते. मसाला छान झालेला आहे, तेल सुटत आहे. आता कोथिंबीर टाकून घेते. हे बघा सगळे एकूण मस्त छान तेल सुटलेलं आहे, किती छान कलर दिसत आहे. आता याच्यावर डाळ टाकून घेते. कुकरच्या भांड्यामध्ये गरम पाणी टाकलं, अजून पाणी टाकते. अजून याच्यामध्ये पाणी लागेल आपल्याला, कारण की सांबार पातळ असते. हे थोडासा घट्ट झाला, मी अजून याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेते. गरम पाणी टाकते. हे चिंचेचं पाणी काढून घेतलं होतं मी, ते टाकून घेते, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि थोडासा गूळ टाकते.
राहिलेला सांबार मसाला टाकते. हे बघा किती मस्त सांबार मसाला दिसत आहे. हे जे सांबार मसाला बारीक असते याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या. तुम्हाला जर माझी रेसिपी करण्याची पद्धत आवडत असेल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हे बघा आता हे सांबाराच्या जे मसाला टाकला होता त्याच्या गुठळ्या थोड्याशा झालेल्या ते मी मोडून घेते. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे हे सांबार उकळताना याच्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर तरी याच्यातली निघून जाईल, म्हणून आपल्याला पहिले 5 मिनिटं हाय गॅसवर उकडू द्यायचे, नंतर 5 मिनिटं स्लो गॅसवर होऊ द्यायचं, त्यामुळे तवंग छान येतो. हे बघा किती छान उकळी आलेली आहे. आता मी स्लो गॅस करते, एकदम स्लो गॅस करते आणि आता 4 मिनिटं स्लो गॅसवर होऊ देते. हे बघा 4 ते 5 मिनिट झालेले आहे. किती छान सांबार झालेला आहे. जसा पातळ पाहिजे तसाच झालेला आहे. कलर पण खूप मस्त आलेला आहे. हे बघा तरी पण खूप मस्त आलेली आहे. आता गॅस बंद करते. या पद्धतीने तुम्ही सांबार करून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. नारळाची चटणी झाली, सांबार झाला, आता इडल्या बनवू. मीठ टाकते. हे पोहे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले होते, ते आता याच्यामध्ये टाकून घेते. आता हलकं मिक्स करून घेते. हे पोहे वगैरे सगळे हलके मिक्स करून घेते. पोहे टाकल्यामुळे खूप मस्त स्पंज येते इडलीला. इडली पात्रात 1 ग्लास पाणी टाकलं आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता तेल लावून घेते, त्यामुळे इडली लवकर निघा. हे बॅटर बघा असं पाहिजे आपल्याला. याच्यापेक्षा पातळ असले तर चपटी होईल आणि याच्यापेक्षा घट्ट असले तर ते गच्च होईल, म्हणून हे असंच पाहिजे. आता इडली पात्रात टाकून घेते बॅटर. थोडंसं कमी टाकायचं कारण फुलायला जागा राहिली पाहिजे याला. असं हे बॅटर सगळ्या पात्रामध्ये व्यवस्थित टाकून घेते. आता हे भांडे ठेवून देते. आता हे असं ठेवलं तर हे जे 3 छिद्र दिसत आहे याच्यामध्ये इडलीचं हे ठेवायचं, म्हणजे क्रॉस क्रॉस न ठेवायचं. आता बघा हे 4 इडल्याचं टाकलेलं आहे आपण बॅटर. आता हे 2 इडलीच्या मधात आलं पाहिजे.
हा गोल या छिद्राच्या वर आला पाहिजे, त्यामुळे काय होईल की व्यवस्थित वाफ लागेल, सगळे इडल्यांना सारखी वाफ लागेल. आता 10 मिनिट झाकून ठेवते. पहिला घाणा करायचा असला तर जवळपास 10 ते 12 मिनिट लागतात. दुसऱ्या घाण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 5-7 मिनिटातच होऊन जातात. 10 मिनिट झालेले, इडल्या झाल्या काय पाहू. कापड घेते मी, कारण की खूप गरम असते हे पात्र. हे बघा किती छान इडल्या झालेल्या आहेत. हे बघा इडल्या किती परफेक्ट झालेल्या आहेत. आता हलके कोमट होऊ देते, नंतर मग काढते. सध्या हे गरम आहे. आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट आहे. असा एक चमचा घ्यायचा आणि पाण्यात बुडवायचा आणि काढायची, त्यामुळे सहज इझी निघते इडली. हे बघा किती छान निघालेली आहे. आता अशा काढून घेते मी. अशा सर्व इडल्या मी काढून घेते. अशी परफेक्ट idli sambar आणि चटणी खूप मस्त झालेली आहे, खूप छान झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुमची कधीच चुकणार नाही. असेच रुचकर आणि ओरिजिनल पदार्थ पाहण्यासाठी Triguna's Kitchenला सबस्क्राईब करा.